आज आपण पालकची भाजी बनवणार आहोत.
त्याच्यासाठी इथे मी मोठी एक जुडी पालक घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून साफ करून घेतलेला आहे. त्याचे मोठे मोठे देठ असतील ना ते पण काढून टाकायचे आणि एकदम कोवळा कोवळा पालक घ्यायचा, म्हणजे त्याची गरगाट किंवा भाजी आहे ना ती खूप छान होते. आणि त्याचे हे देठ आहेत ना ते असे काढून टाकायचे, कोवळे असतील तर घ्यायचे. ह्याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. पालक एकदम बारीक चिरून घ्यायचा, जेवढा तुम्हाला जमेल ना तेवढा बारीक चिरायचा आहे. बारीक चिरला ना की शिजतो पण चांगला आणि मिळून पण चांगला येतो. पालकला आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, त्याच्यासाठी इथे कुकर घेतलेला आहे आणि पाव वाटी चणा डाळ घेतलेली, एक पंधरा मिनटं मी पहिले भिजवून घेतले. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल ना तर एक अर्धा तास किंवा एक तास जरी भिजवलीत ना तरी चालेल. जेवढी चांगली भिजेल ना तेवढी चांगली शिजते पण, आणि मग पालकची भाजी आहे ना ती चांगली मिळून येते. पाव वाटी डाळ सुकी घेतली ना तर भिजून ती अर्धी वाटी होते. पाव वाटी शेंगदाणे आहेत ते पण मी पंधरा मिनटं भिजवून घेतले. पाच पाकळ्या लसूणच्या आहेत त्या ठेचून बारीक चिरून घेतलेल्या आहेत. दोन हिरवी मिरची आणि अर्धा कांदा आणि हा बारीक चिरलेला पालक. त्याच्यामध्ये दोन वाटी पाणी घालायचं, कारण पालकला पण पाणी सुटतं म्हणून पाणी कमीच घालायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. जर आपल्याला वाटलं की सहा शिट्टीमध्ये आपला पालक चांगला शिजला नाहीये तर परत एक दोन शिट्ट्या करायच्या, पण सुरुवातीला सहा शिट्ट्याच करून घ्यायच्या. मी कुकरच्या सात शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. पालक आहे ना थोडासा आपल्याला घाटून घ्यायचा आहे आणि चांगलं मिक्स करायचं म्हणजे मिळून येतो. पालक फोडणी देण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की एक बुदली तेल घालायचं. तेल चांगलं तापलं ना की पाव चमचा जिरं, एक दोन ते तीन पिंच हिंग, बारीक चिरलेला अर्धा कांदा. पालकमध्ये ना लसूण खूप छान लागते म्हणून सात ते आठ पाकळ्या लसूणच्या ठेचून घालायच्या. लसूण चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण आपला चांगला गोल्डन ब्राऊन झाला ना दोन चमचे घरचा लाल मसाला आणि पाव चमच्याला कमी हळद घालायची आणि आपलं शिजवलेला पालक घालायचा. त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आपला कुकर धुवून. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. पालक ना चवीला बोललात ना तर थोडासा असा खारटसारखा असतो, म्हणजे मिठाची टेस्ट असते त्याच्यामध्ये, म्हणून मीठ कमीच घालायचं. थोडीशी चिंच घालायची आणि तुम्हाला पाहिजे ना तर थोडासा ह्याच्यामध्ये गूळ घालायचा. पाच ते सात मिनटं ह्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचे. आपण जी चणा डाळ घातली होती ना ती चांगली अशी शिजलेली आहे आणि चांगली मॅश झाली, म्हणजे त्याने काय होतं आपली पालकची भाजी आहे ना ती मिळून येते, म्हणून डाळ चांगली भिजवून घ्यायची. भाजी मी एक पाच ते सात मिनटं शिजवून घेतलेली आहे. आजची जर तुम्हाला ही पालकची भाजी आवडली ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. अशी थपथपीत करायची, म्हणजे अशी थपथपीत केली ना तर तुम्ही याच्याबरोबर चपाती, भाकरी किंवा भात पण खाऊ शकता. गरम गरम भाताबरोबर ना ही पालकची भाजी खूप छान लागते, नक्की एकदा तुम्ही करून बघा. आपली भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करायचा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.